महाराष्ट्राचा सह्याद्री, the untold stories of Sharad Pawar. Siachen आणि देशांतर्गत सुरक्षा. जगातील सर्वात उंच आणि खर्चिक रणभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सियाचीनला भेट देणारे Sharad Pawar हे पहिले संरक्षण मंत्री. सियाचीन म्हणजे हिमालयाच्या पूर्वेकडील काराकोरम पर्वतरांगेतील 76 किलोमीटर हिमनदीचा भाग. हा भाग मध्य आशिया आणि भारतीय उपखंडाची सीमारेषा निश्चित करतो. सियाचीनमधल्या साल्टारो रिजमुळं पाकिस्तानव्याप्त काश्मीरचा थेट चीनशी संबंध येत नाही. इथून पाकिस्तानच्या गिलगिट बाल्टिस्तान प्रदेशावर नजर ठेवता येतं. त्यामुळेच सामरिकदृष्ट्या हा भाग खूप महत्त्वाचा आहे. चीन आणि पाकिस्तान या भागावर दावा करत असल्यामुळं 1984 पासून भारतीय लष्कर तिथं तैनात आहे. 24,000 फूट उंचीवरचा पूर्णपणे बर्फाच्छादित भाग, उणे 60 अंशापर्यंत तापमान, कधी हिमस्खलन, कधी हिमवादळाचा धोका, अशा बिकट वातावरणात सजीवानं जगणं अशक्य वाटतं. तिथं धोका पत्करून आपले जिगरबाज जवान पहारा देत असतात. संरक्षण मंत्री असताना पवारांनी काही सहकाऱ्यांना सोबत घेऊन सियाचीनचा दौरा केला. अगदी टोकाच्या बेनेझर पॉइंटपर्यंत ते गेले. इतक्या प्रतिकूल परिस्थितीत जवान कसं राहतात हे त्यांनी प्रत्यक्ष अनुभवलं आणि तिथं जाणवलेल्या त्रुटी कमी करण्यासाठी प्रयत्न केले. संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी नौदलाच्या सर्व तळांना भेटी देऊन जवानांचं मनोबल उंचावलं. दक्षिणेकडच्या शेवटच्या टोकावरच्या दुर्गम इंदिरा पॉइंटवरही ते जाऊन आले. संरक्षण मंत्री म्हणून काम करत असताना त्यांनी हैदराबादला हेलिकॉप्टर चालवण्याचं प्रशिक्षण घेतलं. पुढे MiG-27 खरेदी केल्यानंतर त्यांनी त्यातून उड्डाण केलं. बॉम्बे हायमध्ये झालेल्या नौदलाच्या सरावामध्ये सहभाग घेतला. आसाममधल्या United Liberation Front of Assam म्हणजेच अल्फा या सशस्त्र दहशतवादी चळवळीला आळा घालण्यासाठी पोलिसांसोबत सैन्याला मदतीला पाठवलं. त्यासाठी त्यांनी सप्टेंबर 1991मध्ये ऑपरेशन रायनो राबवलं. पवारांनी आधीच्या ऑपरेशन बजरंगमधील चुका टाळून इंटेलिजन्सचा अधिक वापर करत हे ऑपरेशन यशस्वी केलं. संरक्षण मंत्री म्हणून देशाच्या सीमेवर तर त्यांचं लक्ष होतंच, पण देशांतर्गत संवेदनशील गोष्टींवरही त्यांची नजर होती. 6 डिसेंबर 1992ला अयोध्येत बाबरी मशिदीची घटना घडली. हिंदुत्ववादी संघटनांनी अयोध्येत यायची भूमिका घेतल्यानंतर सामाजिक सलोखा आणि ऐक्य जपण्यासाठी केंद्र सरकारनं पावलं उचलावीत असं पवारांचं मत होतं.
मंत्रिमंडळातील काही सहकाऱ्यांनी हा मुद्दा गांभीर्याने घेतला नाही, तेव्हा पवारांनी त्यांच्या पातळीवर प्रयत्न सुरू केले. लष्कराच्या गुप्तचर विभागाला अयोध्येत घडणाऱ्या सर्व घडामोडींचं चित्रण करण्याची सूचना दिली. बाबरी मशीद पाडल्यानंतर त्याचे पडसाद मुंबईसह सर्वत्र उमटले. दिल्लीत असूनही शरद पवारांनी मुंबईतील संभाव्य धोका ओळखून मुख्यमंत्र्यांना खबरदारीचा सल्ला दिला होता. पण तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी हा सल्ला गांभीर्याने घेतला नाही आणि त्याचाच परिणाम म्हणजे मुंबईत उसळलेली दंगल. मुंबईतील परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर पंतप्रधान नरसिंहरावांनी पवारांना मुंबईत जायला सांगितले. पवार चौथ्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर आठवडाभरात मुंबईत बॉम्बस्फोटाची घटना घडली. त्यावेळी संरक्षण मंत्रालयात काम केल्याचा अनुभव त्यांच्या कामी आला. घटनेचं गांभीर्य ओळखून प्रसंगावधान राखत त्यांनी मुंबई शांत केली आणि 2 दिवसात जनजीवन सुरळीत केलं. लहानपणी लष्करात जायचं स्वप्न पवारांनी पाहिलं होतं. ते पूर्ण होऊ शकलं नसलं तरी संरक्षण मंत्रिपदाच्या माध्यमातून देशसेवेचं हे स्वप्न साकार झालं असं म्हणता येईल. आपल्या अभ्यासू, जिज्ञासू वृत्तीनं शरद पवारांनी हे क्षेत्र समजून घेतलं आणि देशहित समोर ठेवून दूरदृष्टीनं अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेत 21व्या शतकातल्या नव्या भारताच्या पायाभरणीत मोलाचा वाटा उचलला, यात शंकाच नाही.